नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचा कुरकुरीत मेदूवडा आणि चटणी कशी करायची ते बघणार आहोत. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळले असाल तर असा नवीन पदार्थ नक्की ट्राय करून पहा. याला बनवण्यासाठी काही वेगळे पदार्थ लागत नाही, तर आपण उपवासाला लागणाऱ्या साहित्यातूनच आपण हा पदार्थ बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे आणि खाण्यास तितकीच कुरकुरीत आणि टेस्टी आहे. आणि बनवताना मी काही टिप्सही सांगितलेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मेदूवड्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेणार आहोत. तर इथं मी एक कप भगर किंवा वरई घेतलेली आहे, याला आपण उपवासाचा तांदूळ पण म्हणतो. नंतर इथं दोन मोठे चमचे साबुदाणा घेतलेला आहे. आता इथं मी साबुदाणा भाजून घेणार आहे आणि नंतर भगर आणि साबुदाणा मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहे. तर आता बघू शकता इथं अशी बारीक अशी रवाळ पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता या पद्धतीची पावडर आपल्याला हवी, जास्त जाडसर किंवा जास्त बारीकही करून घ्यायची नाही. तर ज्या पद्धतीचा रवा असतो त्या पद्धतीचीच आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे. आता आपण ही पावडर जी करून घेतली ती बाजूला ठेवून घेऊ. नंतर इथं एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथं दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. नंतर एक हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेले तिचे ते टाकून घेतलेली आहे. इथं हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायची आहे. मिरची छान परतल्यानंतर त्यात आता आपण जे भगर आणि साबुदाण्याची पावडर करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी तिला हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हे भाजल्यामुळे काय होते की या पिठातील जो कच्चापणा असतो तो निघून जातो आणि मेदूवड्याला छान खमंगपणा येतो. आता हे मस्त भाजून झालेलं आहे. तर बघा सतत चमच्याने हलवत राहते आणि दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता बघा हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर ज्या कपने आपण वरई किंवा भगर मोजून घेतली होती त्याच कपने आता तीन कप पाणी मोजून घेणार आहे. तर सुरुवातीला मी इथं अडीच कप पाणी घेतलेलं आहे आणि गरज वाटल्यास अजून पाणी टाकून घेणार आहे. पाणी इथं आपण साधंच वापरलेलं आहे, गरम किंवा थंड घ्यायचं नाही. आणि हो, पाणी सुरुवातीला अडीच कपच घ्यायचं आहे, गरज वाटल्यास अर्धा कप पाणी आपण नंतर टाकून घेणार आहोत. मी पुढे तुम्हाला सांगेनच. आता हे वरई आणि पाणी चांगलं चमच्याने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती हे सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. एक ते दोन मिनिटांनंतर आता बघू शकता हे मिश्रण आहे ते व्यवस्थित घट्टसर होत चाललेलं आहे. वरईने सगळं जे पाणी होतं ते शोषून घेतलेलं आहे आणि इथं मला थोडं पीठ घट्ट वाटत होतं म्हणून मी अजून इथं पाणी टाकून घेते. तर अर्धा कप थोडंसं अर्ध्या कपाला पाणी कमीच घेते, तर ते टाकून घेते. यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण जास्त पातळ होईल आणि ते व्यवस्थित जमणार नाही. मग आता इथं मी मीठ टाकून घेणार आहे. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते, तुम्ही अगोदरही मीठ टाकून घेतलं तरी चालेल. आता हे परत एकदा हलवून घ्यायचं आहे. पाणी आणि वरई एकजीव करून घ्यायची आहे आणि आता यावर झाकण ठेवून मी मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं याला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आपण अगोदरच पीठ भाजून घेतल्यामुळे वरई लवकर शिजते आणि बघा मी आता झाकण काढून घेते आहे. वरई मस्त शिजलेली आहे. तीन ते चार मिनटं अशी मस्त वाफ देऊन घ्यायची आहे आणि आता परत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी भगर फुललेली आहे बघा. आता तुम्हाला थोडं सैलसर वाटत असेल पण ते थंड झाल्यावर छान घट्टसर होतं. तरी तर बघा किती सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करून याला एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर आता इथं बघा मी एका मोठ्या ताटामध्ये हे टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील वाफ निघून जाते आणि ते थोडंसं थंड होतं. आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेऊया. चटणी करण्यासाठी इथं मी एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी भाजून त्याची साल काढून घेतलेले शेंगदाणे घेतलेले. नंतर त्यात चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तेही तुम्ही आवडीनुसार घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि आलं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपण बारीक पेस्ट करून घ्यायची आणि याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर आता इथं बघू शकता बारीक अशी चटणी तयार करून घेतलेली आहे आणि आता मी तिला एका बाउलमध्ये काढून घेते. चटणी करत असताना मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं. तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता आणि त्यानुसार तुम्ही चटणी पातळ किंवा घट्टही करून घ्यायची आहे. तुम्ही यावर जिऱ्याची फोडणी टाकून घेऊ शकता, पण मी अशीच प्लेन चटणी तयार करून घेतलेली आहे. आता उपवासाची आपली चटणी तयार आहे आणि आता इथं वरईचं बॅटर मस्त कोमट झालेलं आहे. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे आपण टाकून घेणार आहोत. तर मी बटाटे अगोदर उकडून थंड करून घेतलेले होते. नंतर असं किसणीने बारीक किसूनच घ्यायचे, असं कुस्करून वगैरे टाकायचे नाही, नाहीतर ते वडे व्यवस्थित जमणार नाही. तर आता बघा मी दोन्ही बटाटे व्यवस्थित किसणीने किसून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये आपण आता दही टाकून घेणार आहोत. तर इथं मी दोन चमचे भरून घट्ट असं दही टाकून घेतलेलं आहे. फ्रेश दही घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही जर टाकत नसाल तर स्किप केलं तरी चालेल. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकल्यामुळे जे वडे आहेत ते अजूनच टेस्टी बनतात, त्यासाठी थोडंसं दोन तीन चमचे कूट टाकून घ्यायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं तरच हे वडे छान जमतात. आता मिश्रण आपलं व्यवस्थित तयार आहे. आपण आता मेदूवडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. गरज वाटल्यास आपण तेल चा वापर करणार आहोत. जर हाताला जास्त चिटकत असेल तरच तेल वापरायचं. आता एक गोळा घ्यायचा आहे, हाताला आधी तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि त्यावर गोळा ठेवून तो चपटा करायचा आणि त्याला एका बोटाने असं होल पाडून घ्यायचं आणि त्याला असं कडेकडेने व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला कडा अशा क्रॅक होणार नाहीत. आता मी तुम्हाला अजून परत एक मेदूवडा तयार करून दाखवते. तर मी असा गोळा घेतलेला आहे, हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं होतं, नंतर त्याला असं थोडंसं चपटं करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त नाही करायचं. नंतर असं बोटाने त्याला थोडंसं मध्ये होल करून घ्यायचं, छिद्र पाडून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने, म्हणजे असा मेदूवड्याचा आकार छान जमतो. या पद्धतीनेच मी आता बाकीचे राहिलेले मेदूवडे तयार करून घेणार आहे. तर आता तेल एका बाजूला मी गरम करून घेतलेलं होतं. आता इथं एक टीप लक्षात ठेवायची की मेदूवडा तळत असताना तेल फारच कडक गरम करायचं, म्हणजे धुवाधार म्हणतो आपण त्या पद्धतीचंच कडक तेल गरम करून घ्यायचं, तरच आपले वडे व्यवस्थित जमतात. जर तुम्ही मध्यम गरम तेलामध्ये किंवा थंड तेलामध्ये जर हे वडे टाकून दिले तर ते व्यवस्थित जमणार नाहीत, तर ते तेलामध्ये फुटतात आणि व्यवस्थित येत नाहीत. तर त्यासाठी असं कडक गरम तेल करायचं आणि गॅसची फ्लेमही मोठीच ठेवायची. मोठ्या फ्लेमवर किंवा मध्यम आचेवरच हे वडे तळून घ्यायचं, मंद आचेवर अजिबात तळायचे नाही, नाहीतर ते तेलकट होतात. तर आता बघा, उलट पलट करून हे व्यवस्थित मी वडे तळून घेते. आणि वडे तळत असताना अगोदर ते दोन ते तीन मिनटं त्यांना झारा लावायचा नाही, थोडेसे तेलामध्ये झाल्यानंतरच त्यांना झारा लावायचा. तर आता बघा, हे वडे व्यवस्थित तळले गेलेले आहेत आणि रंग बघा किती छान आलेला आहे त्यांना, एकदम मस्त खरपूस कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. आता मी त्यांना काढून घेते. तर बघू शकता किती छान दिसत आहेत वडे. आता मी दुसरी बॅचही टाकून घेतलेली आहे. आणि इथं एक टीप लक्षात ठेवा, जर वडे तुम्ही हे तळत असाल तर लोखंडी कढईमध्ये किंवा नॉनस्टिक कढईमध्ये तळा, स्टीलची कढाई लवकर खराब होते. आणि आता बघा आपले वडे तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता किती मस्त दिसत आहेत. आता मी त्यांना एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्ही हे वडे दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळले असाल, ही एक नवीन रेसिपी तयार करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर बघू शकता, तुम्हाला हा वड्यांचा आवाज ऐकू येत असेल, एकदम कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत. आणि बघा तुटतानाही आवाज खूप छान असे वडे तयार होतात आणि आतून बघा किती पोकळ असे वडे तयार झालेले आहेत. झटपट असे हे मेदू वडे तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच हे वडे आवडतील. एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि टिप्स फॉलो करून तुम्ही हे वडे तयार करून बघा आणि कमी साहित्यात आणि कमी वेळेत हे झटपट असे हे कुरकुरीत मेदूवडे तयार होतात. आणि हो, जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट नक्की करा. आणि हो, माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.